मिरजेत ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयावरून सकाळी शिवसेनेच्या दोन्ही गटामध्ये राडा झाला. शिंदे आणि ठाकरे गटाच्या शहर प्रमुखांमध्ये हाणामारी झाली. त्यानंतर तीन तास महापालिकेचे अधिकारी आणि पोलीस घटनास्थळी उपस्थित होते. सायंकाळी सव्वा पाचच्या सुमारास पोलीस बंदोबस्तात महापालिकेनं अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. यावेळी शिवसैनिकांनी जोरदार विरोध केला. कार्यालयात ठाण मांडून बसलेल्या शिवसैनिकांना पोलिसांनी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि शिवसैनिकांमध्ये जोरदार झटापटी झाली. जमिनीवर झोपलेल्या शहरप्रमुख चंद्रकांत मैगुरे यांना फरफटत पोलिसांनी पोलीस गाडीत घातले. मैगुरे यांच्यासहित महिला शिवसैनिकांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर जेसीबीच्या सहाय्याने शिवसेनेचे अतिक्रमण असलेले पत्र्याचे शेड जमीनदोस्त करण्यात आले. मिरजेत जनसंपर्क कार्यालयाच्या अतिक्रमणावरून शिवसेनेच्या दोन्ही गटामध्ये राडा झाला. शिंदे आणि ठाकरे गटाच्या शहर प्रमुखांमध्ये हाणामारी झाली. एकमेकास अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यात आली. शिंदे गटानं ठाकरे गटाच्या ऑफिसचे काम बंद पाडले आहे. मिरज शहरातील किल्ला भागातील सेतू कार्यालयाजवळ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यालयासाठी शेड उभारणीचे काम सुरू केले होते. मात्र सदर अतिक्रमण असल्याची तक्रार एकनाथ शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी आयुक्तांकडे केली. अतिक्रमण काढण्यास आलेले महापालिकेचे अधिकारी दिलीप घोरपडे आणि ठाकरे गटाचे शहरप्रमुख चंद्रकांत मैगुरे यांच्यात वादावादी झाली. मैगुरे यांनी सदरची जागा शिवसेनेच्या नावावर असून पटवर्धन राजांनी शिवसेनेला ही जागा दिल्यामुळे उतार्यावर शिवसेनेचे नाव आहे, त्यामुळे आमचं अतिक्रमण नाही अशी भूमिका घेतली. दरम्यान एकनाथ शिंदे गटाचे शहरप्रमुख किरण राजपूत या ठिकाणी आले. आमची शिवसेना खरी शिवसेना असून अतिक्रमण अधिकाऱ्यांनी काढावी अशी आक्रमक भूमिका राजपूत यांनी घेतली. यावेळी मैगुरे आणि राजपूत यांच्यात शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. दोघांनीही अश्लील भाषेत एकमेकांना शिवीगाळ करत इशारे प्रतिसाद दिले. अधिकारी काम बंद करत नसल्याचे लक्षात आल्यानंतर राजपूत गट आणखीन आक्रमक झाला. मैगुरे आणि राजपूत यांच्यात हाणामारी झाली. उपस्थित असलेल्या सामाजिक कार्यकर्ते आणि अधिकारी यांनी दोन्ही गटाच्या शिवसैनिकांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तीन तास महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील आणि पोलीस निरीक्षक नारायण देशमुख घटनास्थळी उपस्थित होते. सायंकाळी सव्वा पाचच्या सुमारास मोठ्या पोलीस बंदोबस्तात महापालिकेनं अतिक्रमण काढले. दरम्यान शिवसैनिकांनी ऑफिस पाडण्यास विरोध केला. यावेळी पोलीस आणि शिवसैनिकांमध्ये जोरदार धक्काबुक्की झाली. त्यानंतर जेसीबीच्या सहाय्याने शिवसेनेचे अतिक्रमण असलेले पत्र्याचे ऑफिस जमीनदोस्त करण्यात आले.
किल्लाबाग येथे आज अ, महापालिकेने अतिक्रमण विरोधी कारवाई केलेली आहे. त्यावेळी पोलीस बंदोबस्त मागवण्यात आलेला होता. या ठिकाणी अ, शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो गट आहे, या गटाने एक <clears throat> shed a, set of shed उभं केलं होतं. त्याचं ते अनधिकृत बांधकाम महापालिकेनं ठरवून तो बंदोबस्त <clears throat> मागवण्यात आला होता. त्यासाठी पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे आणि पोलीस बंदोबस्त सदरचे अतिक्रमण हे काढण्यात आलेलं आहे.
अ, अतिक्रमण काढताना म, आंदोलकांनी विरोध केला, त्यामुळे काय आंदोलकांना ताब्यात घेण्यात
त्यांना ताब्यात आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पोलीस कायदेशीर कारवाई करीत आहोत.
खरं म्हणजे किल्ला रोडला सगळ्या सकाळपासून अ, अ, चंद्रकांत मलगुरे यांनी अ, एक पत्र्याचं शेड उभं केलं होतं. आम्ही सकाळपासून त्यांना रिक्वेस्ट करतोय की तुम्ही ते काढून घ्यावं, पण अ, ते काय काढून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांनी जो गट दाखवत होतो तो दुसरीकडे आहे, त्यामुळे आम्ही त्यांना रिक्वेस्ट करत होतो की काढून घ्या. आम्ही नगररचना विभागामार्फत त्यांना समजूनही सांगितलं, पण तेही ते आज ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि त्याबद्दल तक्रारी होत्या. कदाचित आम्ही काढलं नसतं तर दुसरं काहीतरी विपरीत प्रसंग होऊ शकला असता किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकला असता. त्यामुळं आज आम्ही ते काढून घेतलेलं आहे, एवढंच आहे.
तिने जी जागा म, हेच करतात की अन- म, उतारावर नाव आहे वगैरे, नेमकं काय परिस्थिती आहे?
असू शकते, पण अ, पडताळणी करायला वेळच नाही आहे ना. ज्या जागेत ते आज पत्रे मारलेले आहेत, ती जागा त्यांची नाही, ही वस्तुस्थिती.
आज अधिकृतरित्या शिवसेना मिरज शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून शिवसेना कार्यालयाचं उ- उद्घाटन होतं. कार्यालयाचं ऑफिस तिथं आम्ही आमच्या अधिकृत जागेवर ठेवलं होतं. कोणाच्या तर सांगण्यावरून महानगरपालिकेकडे कुठलीही तक्रार आलेली नसताना, कुठलंही काही नसताना आम्ही आमच्या जागेवर आमचं शिवसेनेचं कार्यालय खोको म्हणजे ऑफिस उभा केलं आणि अतिक्रमण आहे म्हणून त्यांनी हजार तिथले जेवढे पण महानगरपालिकेचे कर्मचारी असू दे, पोलीस स्टेशन असू दे, सगळा स्वतःचा अ, ब- बळाचा वापर त्यांनी केला आणि आमचं अतिक्रमण म्हणून शिवसेनेचं कार्यालय त्यांनी पाडलं. आणि आमची पण त्या अधिकाऱ्यांच्याकडे मागणी आहे, आता कसं इथं फौजफाटा पोलिसांचा लावून अधिकारी सगळं कसं अतिक्रमण आमचं म्हणून आहे म्हणून काढलं, त्यांनी मिरजेतील सर्व अतिक्रमण काढावं मी असं कळकळीची शिवसेनेच्या वतीने विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेनं शिवसेनेच्या वतीनं महानगरपालिके जवळ आम्ही उपोषणला बसून त्यांच्यावर दबाव टाकून अतिक्रमण काढल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि आमची शिवसेनेचं कार्यालय हे त्याच ठिकाणी उभा केलं जाईल.
पुढची भूमिका काय? कारण जागेचा नेमका
जाग्याचा वाद काय आमचा आहे, जागा त्यांनी आत्ता सांगितलेलं आहे, जागा तुम्ही मोजून कुठे येते तिथं तुम्ही मार्किंग करून घेऊन तिथं ठेवा म्हणून ते अधिकारी स्वतः म्हणतात. तासा तासाला जर भूमिका बदलत असतील तर आम्ही आमच्या पद्धतीनं शिवसेनेची जिथं जागा आहे तिथं आम्ही कार्यालय आमचं उभा केलं जाईल.
बरोबर.